नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 480 कोटी 50 लाख 37 हजार एवढा निधी शेतकऱ्यांसाठी आलेला आहे, जे की या 5 जिल्ह्यांमध्ये आता याचे जे काही पैसे आहेत ते ते जमा होतील. तर त्या संदर्भाचा जो काही लेटेस्ट GR आलेला आहे त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं जे काही चालू करून घेऊया. तर आता शेतकऱ्यांसाठी जो काही निधी आलेला 480 कोटी 50 लाख 37 हजार त्या संदर्भाचा हा जो काही GR इथं आहे. तर सर्वप्रथम मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आपण सुरू करून घेऊया. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे, जे की तुम्ही स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये ऑगस्ट 2025 व सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या पिकाची जी काही भरपाई आहे ती आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आता याचे पैसे कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे, तर आता याचे जे काही पैसे आहेत ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर आता यासाठी जो काही निधी इथं आलेला आहे तर यामध्ये 5 जिल्हे कोणते आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता चक्रीवादळ व पूर यामुळे झालेल्या जे काही पिकांसाठी तर ऑगस्ट 2025 व सप्टेंबर या कालावधीमध्ये अमरावती विभागातील, तर आता विभाग तुम्ही इथून चेक करून घ्या, तुमचा अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यातील अतिवृष्टी पूर, तर यांसाठी जे काही आता भरपाईची मदत म्हणून शेतकऱ्यांना जे की इथं दरानुसार 480 कोटी 50 लाख 37 हजार एवढा निधी शेतकऱ्यांसाठी आलेला, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय खुशखबर आहे. तर आता यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सूचना केल्यानंतर DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट खात्यामध्ये निधी वितरित करण्यात यावा. म्हणजे याचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये डायरेक्ट पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल तर अशा शेतकऱ्यांना जर पीक विमा मिळालेला जर नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आपण चेक करून घेऊ, तर थोडं खाली यायचं आहे. तर येथे आल्यानंतर आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे यामध्ये जे काही जिल्हा आहे अमरावती विभाग, पहिला जो आहे यामध्ये अमरावती विभाग, तर यामध्ये अकोला, बुलढाणा आणि वाशिम. तर कालावधी जे आहे ऑगस्ट 2025, बुलढाणा जे आहे सप्टेंबर 2025 आणि वाशिम जे आहे सप्टेंबर 2025. त्यानंतर बाधित शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला दाखवल्याप्रमाणे त्यानंतर इथं अकोला, बुलढाणा, वाशिम बाधित शेतकऱ्यांचे जे काही क्षेत्र आहे हेक्टरमध्ये आणि त्यांसाठी आलेला निधी जे की अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम. त्यानंतर खाली आल्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तर यामधील जालना आणि हिंगोली दोनच जिल्हे आहे. तर आता जे काही भरपाईची रक्कम या 5 जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली, तर असे जे काही 5 जिल्हे आहे यामध्ये, तर या जिल्ह्यांसाठी जे काही निधी इथं आलेला आहे तर त्यासाठी 480 कोटी 50 लाख 37 हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये स्टेप बाय स्टेप पैसे, म्हणजे पहिला इन्स्टॉलमेंट जमा झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे ते इथं पाठवले जाणार आहे. तर आता हा जो GR आहे तुम्ही पोर्टलवरती जाऊन GR टाकल्यानंतर, GR Maharashtra टाकल्यानंतर किंवा गुगलवरती जाऊन GR टाकलं, पहिली जी वेबसाईट येईल त्यावरती जाऊन तुम्ही हा जो GR download करू शकता. तर आता छत्रपती संभाजीनगरमधील जालना आणि हिंगोली, अमरावती विभागामधील अकोला आणि बुलढाणा आणि वाशिम, तर या जिल्ह्यातील शेतकऱ्या बांधवांसाठी खुशखबर आहे. तर तुमचे जे काही पैसे आहेत ते DBTद्वारे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे पाठवले जाणार आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व पैसे अधिक तुमच्या जर खात्यामध्ये जर जमा जर झालेले नसेल तर तुम्ही तक्रार करून कशा पद्धतीने राहिलेले पैसे आहेत पीक विम्याचे, त्याचप्रमाणे भरपाईचे असेल, अतिवृष्टीचे असेल, चक्रीवादळ, नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुमच्या पिकाची भरपाई राहिलेली आहेत अजून जर तुम्हाला मिळालेली जर नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने तक्रार करून राहिलेली भरपाईची रक्कम सर्व मिळवू शकता. तर पीक विम्यासाठी जे काही हेल्पलाईन नंबर आहे 14447 आहे. त्यानंतर भरपाईची रक्कम पाहिजे असेल किंवा वन्य प्राण्यामुळे जर तुमच्या भरपाई पाहिजे असेल किंवा तुमच्या पिकाचे नुकसान केले असेल तर त्याची देखील भरपाई तुम्हाला आता तक्रार करून मिळवता येणार आहे. ते फॉर्म कशा पद्धतीने भरायचे सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.